सावंतवाडीतल्या नेमळेत भर दिवसा एका रानगव्यानं भात शेती फस्त केली.
असलो असा ना खतरनाक.
त्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या भागात रानगव्यांचा धुडगूस वाढलाय. त्यामुळे वन विभागाने यावर तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी शेतकरी करतायत.
असलो असा ना खतरनाक.
लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी कार्यकर्ते, आमदार, खासदार आणि नेत्यांना दिले. शिंदे गटाची बैठक झाली. येत्या मार्च महिन्यापासून आचारसंहिता लागेल, त्यामुळे आपल्या हातात साठ दिवसच उरलेत. महायुती म्हणून ताकदीनं लढा अशी तंबी मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. भाजपच्या प्रदेश कार्यसमितीची महत्त्वाची बैठक आता मुंबईत होणार आहे. आधी नागपुरात बैठक झाल्यानंतर भाजप कार्यसमिती कार्यसमितीची मुंबईत शनिवारी वसंत स्मृती इथं बैठक होणार आहे. आगामी लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर या बैठकीत रणनीती ठरवली जाणार आहे. राज्यातील लोकसभा जागा वाटपासंदर्भात उद्या काँग्रेसची दिल्लीत बैठक होतीये. काँग्रेसनं राज्यात किती जागा लढवाव्यात याबाबत बैठकीत चर्चा होणार आहे. या बैठकीसाठी नाना पटोले, बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण, विजय वडेट्टीवार यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री आणि राज ठाकरे यांच्यात लोकसभा निवडणुकीबद्दल महत्त्वाची चर्चा झाली. राज ठाकरे यांनी वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. दोघांमध्ये चाळीस मिनिटं झालेल्या बैठकीत लोकसभा निवडणुकीसह विविध विषयांवरती चर्चा झाली. टोल नाक्यावर मनसेने कॅमेरे लावले, त्याबाबतचा अहवाल राज ठाकरे लवकरच मुख्यमंत्र्यांना देणार आहेत.